नमस्कार मित्रांनो, मी maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. मित्रांनो, आता सध्या अ, Santosh Deshmukh सरांवरती आपण व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच लोकांच्या पॉझिटिव्ह कमेंट आल्या, निगेटिव्ह आल्या, ठीक आहे, त्याच्यावरती तर आपण नंतर बोलूयाच. पण सगळ्यात महत्त्वाचं काय झालंय, काही आरोपी अजून पण सापडले नाही, काही आरोपी पुढे येत आहेत, काही अजून सापडले नाही पोलीस प्रशासनाला. त्यासाठी खास मी आमच्या मम्मीला आणलेलं आहे आणि मम्मी सुद्धा म्हणली मला बोलायचं आहे त्या विषयावरती. म्हणजे एका स्त्रीचं दुःख फक्त एका स्त्रीलाच माहिती असतं, काय वेदना होत आहेत काय नाही. आज पती नसताना त्यांच्या घरावरती किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यासाठी मम्मी आपल्या बरोबर बोलणार आहे. मम्मी बोल, काय वाटतंय तुला त्या देशमुख कुटुंबाविषयी?
संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल त्या हत्येचं प्रकरण प्रशासनाने हाती घेऊन त्याचा पारच पाडला पाहिजेत. मला कळालं की दोन चार जण अटक केलेत, पण तेवढं करून काही होणार नाही.
बरोबर.
मला तरी वाटतंय की त्यांनी मेन गुन्हेगाराला प्रशासनाने दखल घेऊन अटक करावा. कारण का की महिलेचा उजवा हात पुरुष असतो, पुरुषाशिवाय काहीही होत नाही. माणूस जरी म्हणलं महिला दुर्गेचा अवतार आहे, तरी महिला फक्त उंबऱ्यापर्यंतच दुर्गेचा अवतार असतो. बाहेरचं जग पाहायचं म्हणल्यावर महिलेला एवढं सोपं नाही. जग आता कसं निघालेलं आहे सगळ्या जगालाच माहिती आहे.
आणि पुर बरोबर. आणि पुरुष एक स्त्रीचा दागिना असतो आणि आज तोच दागिना हिरवून घेतलाय.
हा हा
आज त्यांच्या कुटुंबाची मम्मी, लहान लहान लेकरं बाळ आहे, त्यांना का होणार त्यांच्या संसाराचा विचार करा बरं.
हा बरं, किती समज गावची एका सरपंचाचं असं होतंय म्हणल्यावर गोरगरिबांचं काय.
हा
त्यामुळं प्रशासनाने ह्याची दखल घेतलीच पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये राजकारण नाही आणलं पाहिजेत. त्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्या घराला न्याय मिळालाच पाहिजे.
हा जर आरोपी खरंच आरोपी सापडणं खूपच गरजेचं आहे. फक्त ह्याच्यात कोणी त्या घराचे राजकारण करू नका. आज त्या कुटुंबाकडे बघा, काही कलावंत म्हणतात आमचा अपमान झाला, ठीक आहे, कलावंतांचा सुद्धा अपमान नाही झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि Santosh Deshmukh सर यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आज त्यांच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आज त्यांचं कुटुंब काय परिस्थितीतून सामोरं जात आहे ते सगळेजण आपण बघतोय. माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे, याच्यात कोणी राजकारण आणू नका. एका स्त्रीचं दुःख एका स्त्रीला माहिती असतं. पुरुष गेल्याच्या नंतर समाज कुठल्या नजरेने बघतो, कसं जगतात, काय आव्हानं असतात, हे तर मला Santosh Deshmukh सरांच्या कुटुंबाला प्रशासनच आता न्याय मिळवून देऊ शकतं. बरोबर आहे ना मम्मी?
हा हा माझं तीच म्हणणं आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की त्यांनी त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा,
आणि अजून एक आमचं म्हणणं आहे की ज्या आरोपींनी Santosh Deshmukh सरांची हत्या केली ना, त्या आरोपींची सुद्धा शिक्षाच व्हायला पाहिजे कठोरात कठोर, जेणेकरून परत ही असं धाडस नाही झालं पाहिजे.
कठोरात कठोर शिक्षा व्हावा. हा, कारण का परत
बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आज आपण म्हणतो ना, आपल्या शत्रूवर सुद्धा काशी वेळ येऊ नाही.
नाही, माणूस काय परत माणूस काय म्हणतं की सरपंचाचं झालं, त्याचं काय झालं. त्याच्यासाठी प्रशासनाने त्याचा अपमान करून घेऊ नये, प्रशासनाने त्याची दखल घ्यावा आणि प्रशासनाने हे एकदम सुरळीत लवकरात लवकर हाती निर्णय घेऊन
लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, कारण आज maharashtra रस्त्यावर उतरलाय.
हा एक तर त्यांचं माणूस गेलं ही त्यांच्या मनाला किती खंत आहे. निदान न्याय मिळाला तर त्यांच्या जीवाला तेवढी समाधान तरी वाटत.
हो, कारण आता जीव तर माघारी येऊ शकत नाही, पण जीवाचं सार्थक तर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ शकतो ना. म्हणून मध्ये जो मुद्दा गाजत होता ना की आम्ही रस्त्यावर येत रस्त्यावर येत, तुम्हाला एक सांगतोय, आता तरी हे रस्त्यावर उतरलेत, पण जर लवकरात लवकर निर्णय जर घेतला नाही तर रस्त्यावरचा समाज माग होणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, लवकरात लवकर निर्णय घ्या आणि Santosh Deshmukh सरांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या, ही नम्र विनंती. धन्यवाद.